अभयची वावर विनंती नाही आपण व्यासपीठावर यायचंय आणि आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं दोन मिनिटात आपण आपल्या या सभेला संबोधित करायचंय अभयजी वावर दरम्यानच्या काळामध्ये तालुका समन्वयक सन्मान्य संजयजी गाडवे यांचा सन्मान या ठिकाणी होते सन्मान्य ग्रामपंचायत सदस्य गणेशजी पाटील विद्यक्ती काही आपण संजयजी गाडवे यांचा सन्मान या ठिकाणी करायचा अखंड स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवराय या स्वराज्याला ज्यांनी स्वराज्यात परिवर्तित केलं ते भारतीय राज्यघटनेचे निर्माते प्रमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज श्री शिक्षणाचे प्रणेते महात्मा ज्योतिराव फुले आणि ज्यांनी मराठी माणसाच्या मनामध्ये ज्वलंत हिंदुत्व जागृत केलं ते वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे या सर्वच या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रथमता त्रिवार अभिवादन करतो सन्माननीय मंच आणि मंचावरती उपस्थित सर्व आदरणीय मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या बांधवांनो हिंदू आणि मातांनो खरंतर आजचा हा जनसामान्यांचा मेळावा आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरंतर आपण सर्वजण या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलं तर नारायणगाव वारळवाडी जिल्हा परिषद गट हा शिवसेनेचा बाल्यकिल्ला किल्ला आहे शिवभक्त माजी कामगार मंत्री आदरणीय साबीरबाई शेख यांच्या विचारांचा हा बाल्यकिल्ला किल्ला आहे जातीला धर्माला पंथाला वर्णाला लिंगाला भेद देऊ विचारांचा अभेद किल्ला म्हणजे खरंतर नारायणगाव वारळवाडी जिल्हा परिषद गट आणि या गटाचा खरंतर हा मेळावा हा आजचा विजय मिळावाय असं मला प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगावं असं वाटतं तर या व्यासपीठावरती नारायणगाव नगरीच्या सरपंच आदरणीय आहेत वेगवेगळे तर महिलांचं नेतृत्व देखील ते या नारायणगाव जिल्हा परिषद गटामध्ये नारायणगाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अत्यंत जोरदारपणे आहेत आणि या गटाचं नेतृत्व करण्यासाठी आदरणीय निहाताय तर आपण या ठिकाणी आहात मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं विश्वास देतो की या नारायणगाव जिल्हा परिषद गटाचा जिल्हा परिषद सदस्य हा शिवसेनेचा आणि शिवसेनेचाच असेल कारण की आदरणीय बाबू भाऊनी जे काम केले इथल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत आणि सर्व समाज घटकांपर्यंत खरंतर जाऊन तिथल्या ज्या मूलभूत समस्या आहेत तिथले जे काही प्रश्न आहेत तिथल्या सर्वसामान्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या समजून घेऊन त्याच्यावरती खरंतर काम करणार हे सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे खरंतर कार्य करणारा नेता म्हणजे बाबूभाऊ पाटील ही त्यांची एक वेगळी ओळख आहे रात्री अपरात्री खरं तर लोकांच्या समस्येला धावून जाणारा माणूस इथल्या गोरगरिबींच्या समस्येला धावून जाणारा माणूस जातीच्या धर्माच्या पंथाच्या लिंगाच्या वर्णाच्या पलीकडे जाऊन खरं तर माणसाला माणूस म्हणून मदत करणारा माणूस आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांचा सौभाग्यवती ज्यावेळेस या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व करणार आज शिवसेनेच्या वतीने खरंतर त्यांनी ज्यावेळेस जाहीर केलं त्यावेळेस या नारायणगावातल्या सर्व पक्ष माणसाने म्हणजे आदरणीय मनसेचे रस्ते आतापणाचे जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ असतील म्हणजे भाजपचे असतील इतर सर्वच पक्षाच्या लोकांनी सर्व पक्षाच्या जोडे बाजूला ठेवून इथल्या काम करणाऱ्या माणसाच्या मागे आपण ठामपणावर उभं राहिलं पाहिजे अशी भूमिका घेतली तर खालचा जो पंचायत समितीचा नारायणगाव धनगरवाडी पंचायत समिती अनुसूचित जातीचा जो प्रवर्ग आहे खरं त्याच्यामधनं आमच्या मातोश्री आदरणीय माधुरीताई रंगनाथ वावळ यांची देखील मी या निमित्तानं मागणी करतो की पक्षानं खर तर आम्हाला देखील या निमित्तानं जर संधी दिली तर या गटामधून पक्षाच्या वतीनं काम करायला आम्ही देखील इच्छुक आहोत आणि आपण जर संधी दिली तर निश्चितपणानं या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही काम करू खरंतर शिवसेना म्हणजे वंदने शिवसेना प्रमुखांचा हा पक्ष आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यावेळेस खऱ्या अर्थानं विचारांचं बंड केलं आणि या विचारांच्या बंडाला शिव शिवसेनेचे तात्कालीन जिल्हा प्रमुख तर इथल्या सर्वसामान्यांचा आपला माणूस ज्या माणसाला खरं या तालुक्यातल्या गोरगरिबांचं दुःख पाहिलं त्यांच्या डोळे पुसण्याचं काम केलं सातत्यानं गोरगरिबांमध्ये जाऊन स्वतःचे पाय झिजवून लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम केलं ते आदरणीय आमदार शरद सोनवणे यांच्या माध्यमातून खर तर शिवसेनेमध्ये काम करण्याचा योग आला त्यांचा सहवास लाभला त्यांचं मार्गदर्शन लाभलं आणि खरं तर काम करत असताना एक काम करण्याची एक पद्धत समजून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला आणि त्या निमित्तानं खरं तर काम करायला मिळालं या निमित्तानं तर नारायणगावच्या पंचायत समिती गणामध्ये जर आम्हाला काम करण्याची पक्षाने संधी दिली म्हणजे आदरणीय तालुका प्रमुख असतील आदरणीय जिल्हा प्रमुख असतील आदरणीय शरददादा असतील युवा सर्वच पदाधिकारी आदरणीय बाबू असतील शहर अध्यक्ष आमच्या संतोषदादा असतील तर निश्चितपणानं खर तर आम्ही देखील काम करू आणि आम्हाला संधी देखील दिली नाही तरी देखील शिवसेनेचाच इथला दोन्ही पंचायत समिती सदस्य से आणि जिल्हा परिषद सदस्य आम्ही निवडून आलो अशा पद्धतीचा शब्द या ठिकाणी खरंतर देतो या निमित्तानं खरंतर माजी ग्रामपंचायत सदस्य आदरणीय अक्षय उर्फ बाळा भाऊ देखील या ठिकाणी काम करतात खरंतर शिवसेनेच्या वतीनं मी या निमित्तानं विनंती करतो खर दादा काम करणारा आमचा भाऊ आहे याच्यामध्ये काम करण्याची क्षमता आपण पक्ष संघटनेची एखादी छान जबाबदारी आमच्या बाळाला दिली तो त्याच्याकडे अत्यंत चांगलं संघटन कौशल्य आहे लोकांबद्दल त्याच्याबद्दल प्रेम आहे इथल्या अडचणीमध्ये धावून देण्याची त्याची का कसब आहे तर निश्चितपणानं त्या निमित्तानं आमच्या समाजाला देखील काम करण्याचं पक्ष संघटनेमध्ये प्रतिनिधित्व मिळत अशा पद्धतीची भावना या निमित्तानं व्यक्त करतो आदरणीय शरद आता आपल्याला मी या निमित्तानं सांगू इच्छितो मला माहिती आहे की तुमची नाळ इथल्या सर्वसामान्य माणसाची अगदी नोकरून जोडली आणि म्हणून खरं हा पक्ष उभे असताना देखील आपण या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून आला आणि राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ भाईने तर राज्यातल्या पहिल्या आमदाराला हेलिकॉप्टर पाठवला मी मुंबईला बोलून घेतलं मला वाटतं इथला एकमेव राज्यातला हा आमदार आहे की ज्याच्यावरती राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री मनापासून जीवापाठ प्रेम करतात मी त्याच्यावर अनेक वर्ष काम करतोय मला माहिती आहे की दादांनी जर शब्द टाकला तर या मंत्रिमंडळातला कुठल्याच म्हणजे महायुतीचा मंत्री त्यांचा शब्द डावलत नाही की दादावरती त्यांचा प्रचंड निस्सिम प्रेम आहे आणि दादा म्हटले की निधी हवा तर हवाच मग ते कसंही करून दादा निधी आणणार आणि जर शिवसेनेच्या विचारांचा जर जिल्हा परिषद सदस्य गेला पंचायत समिती सदस्य गेला तर निश्चितपणानं इथं कुठल्याही पद्धतीने निधीला कमी पडणार नाही हा विश्वास मला आहे बाबू भाऊ तुमच्या मागे नुसती पक्ष संघटनेची ताकद नाहीये तर या जिल्हा परिषद गटामध्ये काम करणारी ही सगळी मंडळी पहाडासारखी तुमच्याबरोबर उभे आहे तुम्ही फक्त आवाज द्या या जिल्हा परिषद गटामध्ये अनेक लोकांनी पक्षांतर संधी मिळाली नाही म्हणून स्वतःच्या उमेदवार जाहीर केल्या असतील पण पक्ष संघटना ही अंतिम असते आणि ज्याच्याबरोबर पक्ष संघटना असते त्याचा विजय निश्चितपणा नसतो माझ्या बाबतीत काही शंका कुशंका उपस्थित केल्या गेल्या पण मी सांगू इच्छितो मी कालही शिवसेनेचा होतो मी आजही शिवसेनेचा आहे शिवसेना म्हणून काम करण्याची माझी भूमिका आहे कारण की माझ्याबरोबर जे माझे सहकारी काम करतात त्यांच्यामुळे कदाचित लोकांना असं वाटतं की अभय इकडे का अभय तिकडे अभय इकडे अभय कालही पक्षाबरोबर होता अभय आजही पक्षाबरोबर आहे पक्षाचा उमेदवार शिवसेना धनुष्यबाणाचा उमेदवार तर त्या घटनात्मक पदावरती गेला पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि म्हणून जाहीरपणानं सांगतो की या जिल्हा परिषद गटाचा पुढचा जिल्हा परिषद सदस्य खालचे दोन्ही पंचायत समिती सदस्य हे शिवसेनेचेच असतील आणि शरददादा तुमचा देखील या, या लोकांना तुम्ही ताकद द्याल पाठ तुमचा स्वभावच हो आहे तुम्ही काय सर्वसामान्यांचा आमदार आहे हा गोरगरिबांचा फाटक्या मळक्यांचा कष्टकराचा कामगारांचा आमदार आहे जो काम करण त्याच्या मागे शरद उभं राहणार शरददाचा स्वभाव आहे निश्चितपणे या पुढच्या कालखंडामध्ये शिवसेनेच्या विचारांचा झाला तुम्हाला अधिक शुभेच्छा रेकॉर्ड ब्रेक शिवसैनिकांचा मेळावा तुम्ही तुमच्या घेतला तुमचा बाजार समितीचा लढा इथल्या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेने पाहिला शरद देखील त्याला प्रचंड ताकद दिली निश्चितपणानं तुम्ही देखील जिल्हा परिषद सदस्य झालाच आहात तुमच्या जोडीला आमच्या न्यायाताईंना खरंतर जिल्हा परिषदेमध्ये घेऊन जा आणि हा शिवसेनेचा भगवा वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा भगवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची शाहू फुले आंबेडकरांची ताकद खरंतर या सगळ्या गटातल्या आमच्या समविचारी आम लोकांच्या वतीने ता ताई तुमच्या बरोबर आहे चांगला लढा द्या आम्ही असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो थांबतो जय भीम जय शिवाय जय महाराष्ट्र धन्यवाद भाऊ अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन आपण या मेळाव्याच्या निमित्ताने केले